नमस्कार, मी अनघा आणि स्वागत आहे तुमचं Venkatesh Jyotish या चॅनेलवर, जिथे आपण जाणून घेतो देवपूजा, ज्योतिष आणि अध्यात्माचे रहस्य सोप्या भाषेत. दिवाळी म्हणजे फक्त प्रकाशाचा सण नाही, तर समृद्धी, सौभाग्य आणि सकारात्मक ऊर्जा जागृत होण्याचा काळ आहे. या शुभ दिवशी लक्ष्मी पूजनाच्या वेळी वापरल्या जाणाऱ्या 8 शुभ प्रतीकांमध्ये एक अद्भुत ऊर्जा असते, जी तुमचं घर आणि जीवन दोन्ही सुख, शांती आणि धनसंपत्तीनं भरून टाकते. चला तर जाणून घेऊया दिवाळी या सणामध्ये पूजनातील 8 शुभ प्रतीके आणि त्यामागचं गूढ असं महत्व. पहिला म्हणजे दिवा, दीप. दिवा म्हणजे प्रकाशाचं आणि आत्मज्ञानाचं प्रतीक. लक्ष्मी पूजनाच्या वेळी मातीचा दिवा लावण्यामागे खूप गूढ अर्थ दडलेला आहे. माती ही पृथ्वी तत्वाचं प्रतिनिधित्व करते आणि त्यात जळणारा दिवा म्हणजे अग्नितत्व. या दोन तत्वांचं संतुलन आपल्या घरात धन आणि शांतता नेहमी निर्माण करत असतं. काही लोक आजकाल इलेक्ट्रिक दिवे किंवा मेणबत्ती लावतात, पण लक्षात ठेवा, मातीच्या दिव्याचं तेज हे दैवी स्पंदनांना आकर्षित करणारं असतं. म्हणून मातीचेच दिवे या दिवाळीमध्ये तुम्ही तुमच्या घरी नक्की लावा. तेच खऱ्या अर्थानं तुमच्या घरी येणाऱ्या लक्ष्मीचं स्वागत करतील. 2, रांगोळी. रांगोळी म्हणजे घराच्या दारी सजावट नाही, ती म्हणजे लक्ष्मीच्या पावलांचं स्वागतदार. अष्टदल कमळ, स्वस्तिक किंवा शुभचिन्हांनी बनवलेली रांगोळी घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करते. कुंकू, हळद, तांदळाचं पीठ आणि नैसर्गिक रंग वापरून रांगोळी काढल्याने घरात आनंद आणि सौंदर्याचं तेज तुमच्या घरी निर्माण होतं. स्वामी समर्थ परंपरेनुसार रांगोळी म्हणजे मनशुद्धी आणि देवभावाने सजवलेले द्वार, ज्यातून लक्ष्मी सहजपणे घरात प्रवेश करते. 3 म्हणजे कवड्या. कवड्या म्हणजे समुद्रातून आलेलं लक्ष्मीचं प्रतीक होय. पिवळ्या कवड्या देवी लक्ष्मीच्या संपत्तीचं, तर पांढऱ्या कवड्या शांतीचं प्रतीक आहेत. दिवाळीच्या पूजनावेळी या कवड्या चांदी किंवा तांब्याच्या शिक्क्याबरोबर ठेवाव्यात. पूजनानंतर प्रत्येक एक एक कवडी लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत किंवा खिशात ठेवा. असं केल्याने घरात धनसंचय वाढतो आणि पैशाचा अपव्यय कमी होतो. म्हणजे नको तिथं पैसे खर्च होत नाहीत. ही एक छोटी पण शक्तिशाली धन आकृष्ट करणारी उपाय आहे, तोडगा आहे. चौथा म्हणजे तांब्याचा शिक्का. तांबे हे धातू ऊर्जेला प्रवाहित करणारी आणि शुद्धता वाढवणारी आहे. लक्ष्मी पूजनेत कलशात तांब्याचा शिक्का ठेवणं शुभ मानलं जातं. या शिक्क्यामुळे घरातील वातावरणातील कंपन संतुलित राहतात. स्वामी समर्थ परंपरेनुसार तांबे हे सूर्यतत्वाचं धातू आहे, जे आपल्या घरात शांती, उत्साह आणि समृद्धीचं तेज नेहमी निर्माण करत असतं. म्हणून या दिवाळीत तांब्याचा शिक्का नक्की तुमच्या पूजनामध्ये ठेवा. पाचवं म्हणजे मंगल कलश. मंगल कलश म्हणजे देवतेचं प्रतीक होय. यात पाणी, आंब्याचं पान, नारळ, कुंकू यांचा संगम असतो. हे पंचतत्वांचं एकत्र स्वरूप आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश. कलश घराच्या ईशान्य दिशेला ठेवून त्यावर स्वस्तिक काढावं कुंकवानं. याने घरात देवी लक्ष्मीचा स्थायी वास निर्माण होतो आणि घरात सर्व मंगल कार्य तुमच्या यशस्वी ठरतात. सहावं म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे धन, यश आणि वैभवाचं दिव्य प्रतीक आहे. हे केवळ एक यंत्र नसून देवी लक्ष्मीचं सजीव रूप मानलं जातं. दिवाळीत श्रीयंत्रावर गुलाबजल शिंपडून कुंकू आणि फुलांनी पूजन केल्याने घरात धनसंपत्तीची वाढ होते आणि नोकरी व्यवसायात तुमच्या प्रगती होते. हे यंत्र म्हणजे धनलक्ष्मीचं आकर्षण केंद्र होय. स्वामी समर्थ म्हणतात, जिथे श्रद्धा आहे तिथे शक्ती आहे. म्हणून श्रीयंत्र पूजन श्रद्धेने करा. सातवं फुलं, कमळ आणि झेंडू. कमळ हे लक्ष्मीचं आवडतं फूल, तर झेंडू हे मंगलतेचं प्रतीक आहे. देवघरात ही फुलं ठेवली की घरात शांती, पवित्रतेचं वातावरण टिकून राहतं. झेंडूच्या फुलांचा सुगंध घरातील नकारात्मकता दूर करतो, तर कमळ लक्ष्मीच्या पावलांचं स्वागत करतं. दिवाळीत घराची सजावट करताना या दोन फुलांचा जरूर समावेश करा. आठवं म्हणजे नैवेद्य प्रसाद. लक्ष्मीला गोडवा अत्यंत प्रिय आहे. तुम्ही लक्ष्मीला पांढरे असे नैवेद्याचे पदार्थ दाखवा, जे मिठाई स्वरूप असतील. हे पदार्थ घरातील सर्व सदस्यांना तुमच्या एकत्र आणतात आणि घरात नात्यामध्ये गोडवा पसरवतात. नैवेद्य दाखवल्यानंतर तो प्रसाद म्हणून वाटल्याने आपल्या आयुष्यात गोडवा, समाधान आणि स्नेहभाव निर्माण होतो. तर मित्रांनो, ही होती दिवाळी पूजनातील 8 शुभ प्रतीकांची दिव्य रहस्ये. ही वस्तू केवळ पूजेसाठी नाहीत, तर त्या तुमच्या आयुष्यात धन, शांतता आणि आध्यात्मिक समृद्धीचं कायम तेज आणतात. ही दिवाळी तुमच्यासाठी सुख, समाधान आणि यश घेऊन येवो. जय श्री स्वामी समर्थ. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये जरूर शेअर करा आणि कमेंट लिहायला विसरू नका की माझ्या घरात नेहमी श्री लक्ष्मीचा स्थायी वास हो. अशाच अजून दिव्य आणि ज्योतिषीय मार्गदर्शनासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण पुढचा व्हिडिओ आहे दिवाळीत लक्ष्मीला आकर्षित करणारे 5 सोपे टोटके.
माझ्या या चॅनेलवर तुम्हाला तुमच्या जीवनातील येणाऱ्या अडीअडचणीवरील उपाय, तोडगे आणि उपासना तसेच स्तोत्र यासारखी विविध वैविध्यपूर्ण उपयोगी माहिती दररोज तुम्हाला नवनवीन मिळेल. त्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट लिहायला विसरू नका. तुमची एक कमेंट मला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी मानसिक ताकद देत असते. भेटूया पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओसह. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.